माणसाला ताणतणावापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकच पर्याय, ती म्हणजे मौज मजा. आज आपण आपल्या या भागामध्ये मौज मजा पाहून घेऊया. फार्म हाऊस तर आपण पाहिलाच आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या या फार्म हाऊसच्या पार्टीचा जो आता दुसरा भाग आपण आता प्रदर्शित करणार आहोत. अं, कसं होतं की आता ही जी मजा आहे ना, ती मजा दाखवायची आहे. मागच्या वेळी आपण होलीची मजा दाखवली होती. होलीची मजा बघितली, तुम्हाला सर्वात आवडली आणि खरोखर सांगतो की भरभरून प्रतिसाद दिला. आणि आता मी खात्री करतो की आता देखील तुम्ही भरभरून प्रतिसाद देणार. या कर्जत म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये मस्त असं सुंदर असं गाव आहे आणि त्या गावामध्ये हा आपला फार्म हाऊस आहे. तर आता आपला मजेचा ब्लॉग सुरू करतोय आपण, आता मजा दाखवत आहे. काय श्रद्धा, मजा करायची काय?
हो मग.
मजा करायची ना? हो, बघा श्रद्धा बोलली ना मजा करायची, मजा करायची. विशेष टॉप. पोहोचण्याची वेळ ही आमची दुपारची असल्यामुळं काही म्हणजे टोटल आम्ही तीन गाड्या केलेल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आज फार्म हाऊस आनंद घ्यायचा आपण. चला आता आपण बघूया प्रत्येकाने काय ना काय तयारी केलेली आहे सर्व. हाय, आणि आपल्या मिरगडचे पार्टनर बघूया, सगळे दिसतात इथे मस्त छान असा. आणि कसं आहे की आज जो आपला फार्म हाऊसचा जो प्लॅन आहे त्याच्यामध्ये बरेच जण आलेले आहेत. आणि बघा भाकरी तुकडी लेके, बेसन घिसन लेके. पुढे जर आपण गेलो की आणखी आपले माणसं दिसतात, बघूया. त्यांनी मस्त स्वीट गाडी आणलेली आहे आणि याच्यामध्ये देखील आहेत. हे पण सगळे भाकरी तुकडी लेके, बेसन घिसन लेके सब आए आए हैं इधर, सब डामरी से आए हैं इधर और डामरी से जाएंगे हम. चला सर्वप्रथम आधी भाऊने दाखवलंय, कारण भाऊ कसा आहे आजच्या या आपल्या ब्लॉगचा एक महत्वाचा व्यक्ती म्हणून आपले भाऊ. भाऊ खिडकी उघडा, चेहरा कसा दिसेल आमच्या प्रेक्षकांना बघा. हा बघितलं, कारण प्रत्येक चालक दिसला पाहिजे, कारण तो त्या चालकामुळे सगळ्यांना मजा घेता येते.
बस बस बस.
दाखवत होतो, पण आता काय जेवणाला एकच माणूस राहिलेला आहे. बऱ्याच जणांचं जेवण झालेलं आहे आणि सगळे आता तयारी करतात. बघा सगळं सामान विमान बाकी तुकडे लेके. नमस्कार दादासाहेब.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, काय करता हो?
चिकन बनवायला पाहिजे ना, मग मॅरिनेशन अगोदर तयारी चालू आहे.
हा मॅरिनेशन करायला पाहिजे. बघूया
म्हणजे आपल्या रात्रीच्या वेळी पकोड्यांसाठी आणि चिकन रस्सासाठी.
चिकन रसासाठी. मग आता याच्यामध्ये टाकता तो कुठला टाकता हो मांस?
तो आपला मांस म्हणजे तुम्हाला समजलं असेल पकोड्यांसाठी, राहिलेला आपला चिकन रस्सा आहे.
आणि यो हा चिकन रसासाठी
आता पहिला मॅरिनेशन करतो ना, म्हणजे सगळं चव उतरल त्याच्यामध्ये.
ओके ओके. मग मॅरिनेशन मध्ये काय काय टाकशे तुम्ही?
मॅरिनेशन मध्ये काय आपला आगरी कोळी मसाला आपला नेहमीचा, हळद, विनेगर, परत काय रेड चिल्ली, सोया चिल्ली, दही.
अरे ओके, हा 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 बरोबर.
नाही दही आला नाही, दही आला याला दही नाही.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, व्यवस्थित करा ना, तर दुसरा कोण बघताना वेगळाच करेल हो, दही टाकेल परत. हा हा चला ठीक आहे, थोड्या वेळात दादासाहेब आता तयारी करतायत.
आला लसूणची पेस्ट लागेल.
आणि स्नेहल काय करताय? भांडी घासते. अरे हो का. आणि हे बघा, मी म्हटलं होतं ना भाकरी तुकडी लेखे, बघा भाकऱ्या वगैरे मस्त आलेल्या आहेत. ते सर्व भाकऱ्याचं सॉर्टिंग चालू आहे. संध्याकाळी सगळेजण हात लांब करून आपला हा चिकनाचा मस्त आनंद लुटतील आणि दादासाहेब मस्त तयारी करतात. खरोखर दादासाहेबांचं प्रेम त्याच्यामध्ये ओतू चाललंय आणि हे मला दाखवणे फार गरजेचं आहे, कारण कसं आहे की जेवण बनवणे हे फार मोठं प्रेमाचं प्रतीक आहे.
जाम प्रेम.
चला आता आपण दादासाहेबांची आपण पण थोडी मदत करूया. नुसता काय शूटिंग काढायचं नसतंय, आपण मदत देखील करायचं असते.
तुझं पकोड्यात गेलं तर खाता येईल ना रे?
बोनलेस वगैरे वेगळा करता काय?
बोनलेस नको, नुसतं येऊन टाक. हड्डी घेते, हड्डी बोनलेस पीस म्हणजे लेग पीस.
का आता इथं दादाच्या मदतीला आपला मुलगा रोहन देखील आलेला आहे. आमचा मुलगा आहे हो, म्हणून त्याला मुलगा म्हटलं मी. हा,
चरबी नको घेऊ काय?
मगाशी लंच टायमाला मीच लंच घेतो, त्यामुळे शूटिंग काढली नाही. आता भाऊ परिवार तसेच जेवायला येऊ काय? काय आहे जेवायला? आणि या काय काटे कसले या? हा, बोंबले आहेत, वा. आणि ते लहान मंडळी जेवण घेतात. ए जेवायला येऊ काय? जेवायला येऊ? पूलच्या मजेची सुरुवात आपण सर्वेश आणि समक्षपासून करू. बघा कशी मजा करतात. स्विमिंग पूल म्हणजे सर्वांच्या आवडीची गोष्ट. आल्या आल्या ज्याला पोहण्याची भरपूर अशी आवड आहे तो अगदी त्याच्यामध्ये उतरला. अजून बराच वेळ स्विमिंग पूलचा बाकी आहे हो. व्हिडिओ संपूर्ण पहा, भरपूर अशी मजा येईल. आणि काही आपले जे काही सहकारी होते ते भरपूर असे आनंद लुटत होते. ते नॉर्मलमध्ये आता आपण पाहणार आहोत, नंतर खरा पिक्चर चालू होणार आहे.
युट्यूब इथंच आहे.
चला, चिकन मॅरिनेशनची प्रोसेस आपण आता बघत आहात. मगाशी सॉर्टिंग चालू होती. काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
मसाला टाकला आहे, दही टाकले.
दही टाकली.
हळद किती टाकू? तर तुझ्या हाताने टाक, नंतर पडलं वाटलं टाकू आपण. नाही टाक टाक, मॅरिनेशनला जाऊ दे. मीठ मीठ टाक टाक.
चला, चिकन मॅरिनेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता हा डायरेक्ट संध्याकाळी शिजवतील.
नाही मग ते
चला संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये पाहतो आपण.
बस झालं, टाक आता टाक.
बाहेर कडाक्याचा पाऊस पडत आहे आणि आतमध्ये आमचे ज्येष्ठ मंडळी जेवणाची तयारी करत आहे. खऱ्या अर्थाने कुठलाही समारंभ असो किंवा कुठलाही काही असो, जेवण बनवणाऱ्याची मुख्य भूमिका असते. काय हे मोमोज आहेत काय? लसूण आहेत काय? हा बाय.
चला, कारण कसं आहे, दोन प्रकारची मंडळी असतात, काही हौशे गौशे नवशे, त्याप्रमाणे आता कॅटेगरी आपण सर तुम्ही आपण दाखवतच असाल. मित्रांनो, संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि खरंच सांगतो की आता बरीचशी मंडळी देखील आलेली आहेत. गोष्ट अशी होती की आता वेल आहे ना, म्हणजे कसं आहे माहिती तुम्हाला सांगतो की आता वेल आहे कुठली माहिती आहे का, आता वेल आहे स्विमिंग पूलमध्ये पोहायला जायची. आता पोहायला जाऊया, म्हणजे मी नाही सध्या सध्या आपल्या आलेली मंडळी पोहतील आणि नंतर मी देखील पोहायला जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता पोहून वगैरे झालं मस्त की मग आपण बघू शकता मस्त पोहण्याचा आनंद घेत आहेत. <laughs> काय परिक्रमा करू आपल्या स्विमिंग पूलची. पोहण्याचा निखळ असा आनंद आपले फॅमिली घेत आहेत बघा. आता ही शर्यत त्यांची, आता ही शर्यत लागलेली आहे, चला चालू करा. बघा आपण राणीच्या बागेमध्ये कासव पाहिलं तर तसे अनेक कासव आपल्या तिथे दिसत आहेत. बापरे, कमी कासव आहे ते, चार चार कासव, पाच पाच कासव आहे तिथं. आणि इथं कोपऱ्यामध्ये विसावलेलं आपलं शांततेचं प्रतीक. ओके, कसं होतं की मी शहरातल्या रिसॉर्टमध्ये नाही तर गावच्या रिसॉर्टमध्ये आहे, म्हणून जरा मी गावठी बनतोय. बघा आता खाली बसून तुम्हाला मी म्हणजे आता जे काही आपलं समालोचना आहे ते करतो. बाजूला मी जर बघितलं तर बघा मस्त हौशे मंडळी अगदी छान असा म्हणजे लाभ घेत आहेत. आणि मी पण आता पोहायला जातो, कारण मी बऱ्याच जणांना विनंती केली की बाबा पोहायला या, ब्लॉग शूट करतो, पण कोणी येत नाही. शेवटी आता माझा नाईलाज आहे, जायला पाहिजे ना, जायला पाहिजे की नको सांगा, जायला पाहिजे. चला, आपण जर नीट निरीक्षण केलं तर बरेच काही जण फोटोशूट करतात, काही जण इथं मस्ती करतात. बघूया, कदाचित एवढ्याच ब्लॉगवर मला आता समाधान मानावं लागेल, कारण मी शेवटी प्रत्येकाला विनंती केली की या, आपण कोणी येत नाही, आता काय करणार, बस झालं. चला जरा फेरफटका मारूया, मस्त ना ड्रोन शूट घेऊया. वा बघा शांततेचं प्रतीक एकाच कोपऱ्यात. वा, प्रत्येकाने एक एक कोपरा घेतलेला आहे, म्हणजे जसं काय सिनेमा थिएटरमध्ये झालं कोपरा मध्ये बघायला. आणि इकडे बघा पियू,
आपण दारू पिवाची.
ऋषाली हाय कर. चला आता आपण बघूया. हे थांबा रे, थांबा थांबा. आणि सर्वेश आपला घाबरलेला आहे बघा. चला सगळी माकडं आपण बघूया.
उभं गेला गेला.
काय करावं शेवटी आता मैदानात मला उतरावं लागलं. चला जाऊया आता आपण, चला फेरफटका करूया आपण. चला जरा बुरकुंडी मारतो. बुरकुंडी मारले पुढे, बुरकुंडी मी मारली, परंतु काय माहित आहे मला जास्त मजा नाही आली, कारण ह्यो स्विमिंग पूलचं पाणी याच्यात आपली सवय नाही. आपल्याला सवय नेहमी कशी खारींचे पाण्याची. तरी जाऊया आपण, मजा घेऊया का सगळी मजा घेतो आपलं कळायला लागलं. अरे वा, चला आता सगळ्यांची मी भेट करतो. चला आपल्या आता एंट्री करतो आपले साहेब
सखाराम पाटील.
सखाराम पाटील. बच्चा बच्चा जानता है सखाराम पाटील सच्चा है. आणि इथं हा बघा डायरेक्ट उलटा. अरे वरती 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 वा, वरती वरती डायरेक्ट अशी उलटा टाकू नको. हा नाही मोबाईल काय झालं, मोबाईल काय या करलं डायरेक्ट वरती. आणि आपण पुढे जाऊया. हे थांब, उर नको समक्ष, उर नको, पाणी नको उरू. आणि इथं मगाशी जे आपले तरंगते बाबा होते ते बघा.
गाईस लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला, आणि मी नेहमी सांगतो की आपल्याला एक श्रेयस असतो बघा. आता पण श्रेयस आहे आपल्याला हो. हा आपला श्रेयस पाटील, जसा आपल्या सोबतीला गड किल्ल्यावर एक श्रेयस पाटील असतो तसा हा एक श्रेयस पाटील आपल्या सोबत आहे. नमस्कार भाऊ, कसं मजा येते का?
मस्त मजा, एकदम मस्त.
मगाशी मगाशी आपण भाऊंची रॉयल एंट्री बघितली ना, आता बघा हेच भाऊ मस्त पोहतात एकदम.
व्हिडिओला नक्की लाईक करा सगळ्यांनी.
हो हो नक्कीच करतील सर्व. चला आता आपले छोटे मंडळी आज बघा पियू आहे आणि आमचे स्नेहल आहे. आज पियूच्या पप्पाने मस्त चिकन मॅरिनेट केलंय, पण फायदा काही नाही, कारण पियूला आमच्या फक्त वरण भात आवडतो. पियू पियू ता पियू बघ तात्या श्रद्धा काय नाही बघा ऋषाली बघा मस्त पोहते कडे. ऋषाली पोहायला शिकली शेवटी, बरा झाला रे बाबा. आता पूर आला तरी मला टेन्शन नाही अजिबात. हा सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता जेवणाची तयारी आपण पाहतात. मगाशी जी काही माणसं होती त्याच्यानंतर आणखी माणसं वाढले. चहाचा टाइम झालाय, चला मीडियाला आधी चहा पिऊ द्या. बस, मीडियाला चहा मिळाला म्हणजे कसं सगळ्यांचं प्रक्षेपण चांगलं होईल. अरे वा, इथे बर्फी तळली जात आहे. काय बर्फी आहे काय?
नाही, पनीर आहे, पनीर.
पनीर आहे काय? हो हो, मला वाटतं बर्फी आहे का? बघा, कांदा कटिंगचं काम चालू आहे. हे कांदा कटिंगचं काम म्हणजे एक प्रकारचं युद्ध जिंकण्यासारखं आहे, कारण कापता कापता आपण रडतो आणि एवढासा कांदा आपला सगळ्यांना रडवतो. हा मस्त छान. काय बनवतो?
आला लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट. आला लसूण मिरची पेस्ट का नाही बनवू?
आला लसणाची पेस्ट बनवते ना आला.
काय काकू, काय आतमध्ये काय? दूध काय? हा बरोबर. तुम्हाला मी खरोखर सांगतो की आपला आजचा ब्लॉग जास्तीत जास्त स्विमिंग पूलच आहे, कारण जो तो स्विमिंग पूलमध्येच मस्त अशी मजा करतो. अजून देखील भरपूर अशी मजा आहे, मजा कंटिन्यू पाहत राहा, कारण तुम्ही जेवढा ब्लॉग पाहाल ना तेवढी तुम्हाला मजाच, म्हणजे तुम्हाला मनच भरणार नाही आहे, एवढी मजा आहे. कोणचा अपडेट काय? संध्याकाळचं नियोजन काय?
संध्याकाळचं नियोजन आता काय, चहा पिय प्यायचा आहे आणि नाश्ता चालू आहे थोडा.
मग बाकीची सोय आहे की नाही?
बाकीची सोय इथे नाही, आता किचन मध्ये काम चालू आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, मस्त. आता जाऊया आपण रूम नंबर एक मध्ये अपडेट पाहायला. खरोखर काय सांगतो मी तुम्हाला, ब्लॉगर कमी पण आता न्यूजवाला जास्त चाललंय. काय अपडेट काय संध्याकाळचा स्पेशल?
काय ना, आता जेवणाची तयारी चालू आहे.
जेवण तयारी? अरे वा. निशा, काय मग स्पेशल काय संध्याकाळचा? संध्याकाळचा स्पेशल पनीर.
पनीर.
अरे बापरे. रूम नंबर तीनचा अपडेट. संध्याकाळचा स्पेशल काय? स्पेशल काय?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली. चला आता आपण पाहिलं इथं मस्त आता चिल्ली बनवण्याचं काम चालू आहे. अं, कुठली चिल्ली आहे?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली आहे का? ओके. मगाशी भाऊ जे चिल्ली बनवत होते, भाऊ मस्त चिल्ली बनवलेली आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे, परंतु मी खाऊ शकत नाही. का?
आता कोणी खायचंच नाही.
नाही, आम्ही चिकन खाणार आज.
युट्यूबवर टेस्ट करायचा आहे तुला हे चान्स.
<laughs>
युट्यूब चॅनल.
युट्यूबवर चान्स आहे, असू दे असू दे.
हा मग आहे मग रिव्ह्यू कर ना तू, रिव्ह्यू कर.
हा टाक. आ एक नंबर डॉली चायवाला. अरे वा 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 वा, मस्त. हे आर के एक चाय देणे का? सायंकाळचे सात वाजलेत आणि खरोखर सांगतो की हा जो फार्म हाऊस आहे त्याचं लोकेशन जे आहे ते एक निसर्गात आहे. संध्याकाळ झाली की निसर्ग त्याचा रंग दाखवायला सुरुवात करतो. रंगात रंगुनी जाई रंग माझा वेगळा, या उक्तीप्रमाणे तो त्याचं कार्य निरंतर ठेवतो. आणि खरोखर सांगतो की जंगलात राहण्याचा म्हणजे एक प्रकारचा आजूबाजूला जंगलच आहे तिकडं, म्हणजे स- मालरानच आहे, तर आपण समजा मस्त निसर्ग आहे, म्हणजे काय ऑक्सिजन म्हणजे प्युअर ऑक्सिजन आपल्या अनुभवायला मिळतो. आपल्या या ब्लॉगच्या दुनियेमध्ये आज जवळजवळ तीन वर्ष झालेत आणि आपण मी खरोखर सांगतो की तीन वर्ष खूप भरभराटीची आणि खूप छान गेले आहेत, चढ उतार आपण पाहिलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की आपण आपल्या या ब्लॉगमध्ये एखादा मजेचा ब्लॉग टाकतो, जसा मागच्या वेळी आपण होळीचा ब्लॉग टाकला होता, सोंगणा वगैरे किंवा बरेच म्हणजे सोंगणा म्हणजे आणि डबल होळीमध्ये मजा केली होती. आता आपली फार्म हाऊसची मजा आपण एन्जॉय करूया. मस्त आहे, अगदी छान आहे. म्हणजे ज्यावेळी आपण होळीमध्ये एन्जॉय केली होती ती देखील आपली फॅमिलीच होती, ती आपली बी सी सी फॅमिली होती आणि ही आपल्या घरातली फॅमिली म्हणजे आमची पाटील फॅमिली. पाटील म्हणजे त्यांना विविध प्रकारचे काथारा आले, घरत आले, सर्व आले, अजून कोणाकोणाचे नाव आहे, गावंड आलेत, सर्व मिळून हे आम्ही म्हणजे एक फॅमिली करून असा हे आम्ही मस्त म्हणजे आमच्या नामदेव रामा पाटील याचे सर्व आम्ही वंशज हे आता इथे येऊन आम्ही मस्त असं मजा करतो. मजा आपण एन्जॉय करूया आणि पुढचा आपला कार्यक्रम चालू ठेवूया. बघा मगाशी एकदम गजबजलेलं असं वातावरण होतं आणि आता कसं सगळं शांततेचं वातावरण आहे, परंतु या शांततेला कुठेतरी भंग करायचं ते आमच्या भाऊकडून शिका तुम्ही. बघा बाजूला मस्त मालरान आहे आणि खरोखर सांगतो तुम्हाला आजूबाजूला डोंगर वगैरे आहेत आणि वातावरण खूप छान आहे, क्लास आहे एकदम. तुम्हाला फोटोशूटसाठी मस्त असं ठिकाण आहे इथं. तर आपण पाहिलं तर जवळजवळ आता म्हणजे कालोख होत आहे आणि माझ्या पाठीमागे पाहतात की निसर्गाच्या छटा आपल्याला दिसत आहेत. म्हणजे कसं आहे की वातावरण आता बदललेलं आहे, आता थोडं म्हणजे पोटामध्ये कावले ओढायला लागलेत आणि आता संध्याकाळची जेवणाची सोय आहे ना, अगोदर भाऊ ही चिल्ली बनवली होती पण ते व्हेजवाल्यांसाठी, आता नॉनव्हेजवाल्यांसाठी देखील म्हणजे काय म्हणावं की आज जो जावई परिवार आहे ना त्यांच्यावर म्हणजे त्यांचे आमच्यावर फार उपकार आहेत आणि ते मस्तपैकी असं जेवण बनवलेलं आहे. आता चला बाजूला जेवण बनवतात मस्त, दादासाहेब आहेत वगैरे, काय भाऊ आहेत वगैरे, मस्त चिकन वगैरे बनवतात. Chicken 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 Agri chicken बा मस्त. आणि पहा ताई इकडे बटाटे घेऊन आलेले आहे. अरे किती बटाटे खाणार रे, बटाटे खाऊन खाऊन इकडे सर्व जाडे झालोत आपण. चिकन बनवण्याची प्रोसेस चालू आहे. टकलू आहे
म्हणजे आगरी मटण बनवता, आगरी मटण.
पण ह्यो कांदा का टाकला जातो असा?
हा, पहिला कांदा मारायचा, नंतर अख्खा मसाला,
हा हा ओके.
फोडणी द्यायची.
आता कधी आलं तर आपण किचनकडे वळूया.
हा हा मॅरिनेशन झालेलं आहे अशा प्रकारे झालेलं आहे.
मॅरिनेट झालेलं आहे. बापरे, बघा मस्त मॅरिनेट झालेलं आहे. खरोखर सांगतो, मधुरा देखील फेल होईल आता या रेसिपी पुढे.
तो फूड कलर घे टाकेस.
मधुरा फेल होणार आता. मधुराचा मार्केट डाऊन, आता आपला मार्केट वरती होईल. चला पुढे बघूया काय होईल कापता. अरे देवा, फक्त हसतात, फक्त हसणंच उत्तर आहे. आणि इकडे डाल बनवण्याची प्रोसेस चालू आहे, बघूया.
कुठलेली जायते
आज खरोखर सांगतो की जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कुकच आहेत आमच्याकडं. एक नंबर. बघा जरा, प्रत्येक जण मस्त जेवण बनवायच्या तयारीत अगदी दंग आहे. तिकडे ताई डाल बनवते, दादा तिकडे मस्त चिकन पकोडे बनवतो. हे संध्याकाळचं म्हणजे स्वयंपाकगृहातलं जे वातावरण आहे. वहिनी तेल आणलेलं आहे, वा छान. आणि ते क्षणभर विश्रांती. अरे झोपले हो लगेच. आणि हे पहा शांततेचं प्रतीक, शांतते. गोष्ट अशी होते की जेवण बनवणे म्हणजे कसं आहे की
म्हणून पिसाच्या ज्या गोष्टी असतील, लसूण वगैरे तर पिसून घ्या.
काही लोक म्हणजे बघत असतील ब्लॉग तर ते जाणवत असतील की अरे पुरुष कसे जेवण बनवतात. पण तुम्हाला खरं सांगतो की आमच्या आगरी कोळी समाजामध्ये लग्न कार्यामध्ये पुरुष अग्रेसर असतो जेवण बनव म्हणजे जेवण करण्यात. लग्न कार्य असलं किंवा पूजा वगैरे असली की एकदम मस्त छान असं बनवतो.
ही झाली आपली ग्रेव्ही तयार.
बघूया आपल्या ग्रेव्हीला मस्त वास सुटलेला आहे. खरोखर सांगतो, मी सांगतो की मधुरा देखील आज फेल जाईल. भाऊ झाला चिकन?
ना अजून कच्चा आहे, पंधरा मिनिट लागेल.
पंधरा मिनिट लागतील का?
तुम्हाला टेस्ट करायची असेल तर.
हा
तू नंतर याला व्हॉइस ओव्हर देणार आहेस?
हा देणार ना का? भाऊ मेनू कुठला आहे?
Menu chicken pakora.
Chicken pakoda. मगाशी चिकन शिजवलं तर आम्हाला दाखवलं नाही अजून तुम्ही.
हा या बघा ना.
हा एकदम तरे बाद चिकन, वा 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 वा.
चिकन भारी झालेलं आहे. बघूया आता सगळे. इकडे बघा, भाऊ पकोडे बनवत आहेत.
अर्धा किलो शेवटला आहे ना, थोडासा ठेवूनच द्या.
मगाशी हा मगाशी दादाने मस्त मॅरिनेट केला होता. आता भाऊ इथं तळत आहेत आणि ही सगळी टपलेली माणसं बघा, असा त्यांना वाटतंय की पकोडे निघताना कधी आम्ही खातो कधी.
म्हणून मी जेवल्यानंतरचा प्लॅन होता, हे व्हेजवाल्यांचा जरासं मूड ऑफ होईल.
आणि इकडं बघा, हिने डायरेक्ट हातामध्ये चटणी घेतलेली आहे. हा बघा, पकोडे मस्त भाऊ काढतात. हा हे बघा, जसं काय पकोडे झाले नाही आणि हे पोराने तिकडं नेले. पकोडे थांबणारच नाही ना इथं. रात्रीचे अकरा वाजलेत आणि तरी देखील मजेचा आवाज येतोय. आता तुम्ही म्हणाल की ही कुठली मजा आहे. आता मी स्विमिंग पूलच्या बाजूला बसलेलो आहे. अं, कसं आहे की परमेश्वरानं दोन प्रकारचे सजीव बनवलेले असतात, एक दिनचर आणि एक निशाचर. म्हणजे दिनचर म्हणजे दिवसा मजा करणारे आणि दिवसा फिरणारे, आणि निशाचर म्हणजे रात्री मजा करणारे आणि रात्री फिरणारे. तर मगाशी आपण दिनचर पाहिलेले आहेत, आता आपण निशाचर पाहायला जाऊया. कारण रात्र झालेली असली तरी स्विमिंग पूलची मजा काही अजून गेलेली नाही आहे. तर आता आपण जाऊया, त्यांना मजा बघा त्यांची बघूया मस्त, आणि त्यांच्यासोबत आपण देखील मजा करूया. बघा जमलं तर मी देखील पोहेन. म्हणजे कसं आहे की आता मी जस्ट सुधीर फडकेची मस्त दोन अ, गाणी ऐकून आले गीत रामायणातली, त्यामुळं माइंड जरा फ्रेश झालेलं आहे. त्यामुळं आवाज देखील आता माझा मस्त वाटतो तुम्हाला, कारण मगाशी जरा डोकं पण चढलं होतं, परंतु काही गोष्टी आपल्या आवड असते, त्यामुळं आपण कसं की जरा म्हणजे माइंड आपला फ्रेश होतो. चला जाऊया आपण पुढे जाऊया. बघा रात्रीचे अकरा वाजलेत तरी अजूनपर्यंत सर्व पर्यटक अगदी मस्त मजा घेतात. तुम्ही ना पोहत वहिनी? अरे बापरे. हा आई चला पोहायला, पोहायला चला. नको काय म्हणावं की बघा रात्रीचे आता निशाचर प्राणी मस्त पोहायला चाललेत. थांबा दोन मिनिटं, सबस्क्राईब काय ड्रोन शूट.
तुम्ही ना पोहत असं आहे का? चला, प्रत्येकाची समस्या असते, काय करणार. आणि हे बघा आमचे काका.
हे आमचे जे सखाराम पाटील होते, ते आपले कार्याध्यक्ष असून ते आपले सहकार्य पूर्णपणे आम्ही साथ सगळ्यांनी दिले आहे. आणि आम्ही आमच्या स्विमिंग पूलला आलो, आम्ही आमच्या म्हणजे याच्यामध्ये आलो, त्याच्यामधलं आम्ही स्वागत करत आहेत. आमचं सागर पाटील यांचं आम्ही स्वागत करत आहोत आणि आम्ही पिऊन छान आम्ही आमच्या स्विमिंग पूलला मजा करत आहोत.
मजा करतोय.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आता शूटिंग काढताना मग आता काय पिली. चल, सागर पाटील ऐसे बुडी मारतात. आप देखो, ए कैसे कैसे देखो, मजा मजा के हाँ कैसे बेडू बुडी. ए ए बाजू बाजू हट, बाजू बाजू.
बाप रे, बघा. ए दैवू, चला रात्रीचे आपण निशाचर प्राणी आता पाहत आहोत. भाऊ, मजा येते काय?
मजा मजा.
तुम्हाला मजा आली?
एक नंबर कडक.
जो अपना स्विमिंग का जो होता है तो अपना जो किधर अपना ढाबे पे आता है वो ऐसा गार्डन हाउस में कोई भी करता है, वो स्विमिंग पूल में जो अपना जो होता है वो पाटिल के नाम से अभी सब कुछ होता है.
जरा कीर्ती, जरा आता कीर्तन कीर्तन.
वन्स फोर
अरे बापरे, अण्णा मजा आली काय?
एकदम मस्त.
बापरे, मजा आली काय?
खूप छान.
मजा आली? बापरे, काय फुल झाली काय?
नहीं, अभी और फुल नहीं हो गया.
ओके
और स्विमिंग पूल पे जो होता ना तो अभी जान मांगता है.
ओके, उलटा नाही बोल ना. नाही तर चल. मजा आली? मजा आली काय? अरे तुम्ही कोण बोलत नाही काय? लाजतावर एकदम. अरे घरचा चॅनल आहे आपले, कसा लाजताव? चला आता रात्र झाली आहे तरी आपले तर मित्र हो, दुसऱ्या दिवशी देखील सेम मजा होती, सेम जेवण, सेम मासे म्हणजे पोहणे वगैरे. त्यामुळं मी जास्त म्हणजे शूट केलेलं नाही आणि दुसऱ्या दिवशीचा भाग जास्त मी घेतलाच नाही, कारण परत परत घेतलं तर परत ते पन्नास मिनिटाची व्हिडिओ बनेल, जवळजवळ तो पिक्चर बनून जाईल. म्हणून तुम्हाला सांगतो की आता आपण इथेच थांबूया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ना ते मला एकदा कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.